नाही नाही.
आणि बोली का बघ.
इथं पडलं का बघ, पडलं का बघ. <laughs> आज बोललं, कसं बोललं? ओ हो हो, लय बोललं. गलम आहे गलम. प्लेट आणलेली आहे. कशात खातेस? त्यात खातेस? तिचं तिला छोटं प्लेट द्यावं.
ते नाही.
हो, तुला ते पाहिजे. <laughs> तो बघा बघा. <laughs> हो, आता काय घालू त्याच्यात? काय घालू? काय घालू? हा, काय काय घालू? हे काय घालू त्याच्यात? असं
दाल.
दाल घालू? अच्छे घालू. छान आहे दाल. आणि घालू. थांबा. आणि काय पाहिजे? पंपम पाहिजे. म्हण दीदीला पंपम दे म्हणा.
मम्मी कशाला निघाल काय ग्लास?
हा, तांदळासाठी घेतलेले आहे. हल्लू हल्लू बोल दीदीला, हल्लू बोल. पंपम दे दीदी प्लीज म्हणा. <laughs> काय तोंड केलं
मी कशात देऊ आम्ही?
भैयाला देऊ की नको जेवायला?
मी मी अलग टाकली.
आवनी चमचा दे, आवनी चमचा दे. प- पहिले पंपम दे तिला. उंदीर मामाला सगळं पहिले पाहिजे. <laughs> ए, कस करायला ना? <laughs> येडं झालं नाही भैया? त्याचं करलाय.
पाणी पाणी तुझ्यासाठी छोटस ग्लास.
हम्म. कपामध्ये देऊ पाय पाणी.
तुझ्यासाठी छोटस पंपम.
चमचा चमचा देव नाही.
पंपम म्हणतात की ना हाताने केली.
हा, आता जेवा. जेवला ओके. एक घास खाऊन मला सांगा कसं झालंय. हा, थोडंसं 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 घे. मी कालून देऊ? असं मिक्स करून देऊ मी? हा, नको तसं करणे. मम्मी, मम्मा, मम्मा मिक्स करून देतो तुला. अच्छा अच्छा करून.
माझ्या हाताने एक घास खाऊन बघ कसे. आई जा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
मी खाऊ? आ.
हा जाऊ दे, खा. तुला कसं खा वाटलं तसं खा. तुला कसं खा वाटलं रे सांग. खा, महिनाभर खात बैस. हा नाही नाही नाही, मी करतो मी करतो म्हणा की मग मिक्स करतो म्हणा, नको म्हणतेस. हो पोळ ग पोळ ग.
मम्मीला हा लागलं बघ.
हो
इथं आहे आणलं.
देतो म्हणा.
ते माझी आहे.
थांब थांब म्हणा. पोला आलंय माय. आणि फॅन लाव, आणि फॅन लाव.
आणलं पण धप्प रिक्षा लावू नको.
थोडं थोडं हळू खा. कसं आहे? कस झाली डाळ? कशी झाली? मी देतो, तू इकडे हो पार तीन रडती. आणि डाळ कस झाली मला सांग.
मम्मी देते की इकडे हो.
माझी पिकडी आज पहिली बार आपलं खाल्ली आहे.
मम्मी ते माझी टाकली बघ.
पहिली बार नाही, रोजच खाते तिने.
हा, नाही, पहिली बार खाल्ली, पहिली बार, पहिली बार, पहिली बार आएगे हमारे गणेश को लाएगे.
काय नाही. हम्म पहिली कस झालं मा पिऊ डाळ? डाळ कस झाली? छान झाली? कस झाली? छान आहे, खराब आहे? छान आहे. अबो पास झाला बाबा मी.